शहर व परिसरातील विविध सामाजिक संस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धायरी येथील न्यू आर्या फाउंडेशनच्या वतीने देखील गारमाळा येथील VenkatSai Honda शोरूममध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ असा भव्य पुतळा शिवभक्तांसाठी उपलब्ध करण्यात आला होता. संस्थेच्या वतीने महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी न्यू आर्या फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कदम, सुहास बापू चाकणकर, सुभाष टेपाळे, सनी चाकणकर, स्वप्नील गायकवाड, प्राज भिलारे, चेतन होशिंग, अमित चिमलगीकर, संदीप पाटील, शशिकांत पिंपरीकर, प्रशांत करमरकर आदी उपस्थित होते. शिवरायांच्या विचारातून प्रेरणा घेऊन तरुणांनी देश आणि धर्मासाठी कार्य करावं. भारत देशाला विश्वगुरू बनवायचं असेल तर संघटित राहूनच पुढे जाता येईल, असा विचार सामूहिकरित्या व्यक्त करण्यात आला.
माझं नाव चेतन सुरेश होशिंग, राहायला धायरीत आहे. जय भवानी, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय शिवराय. या शिवजयंतीनिमित्त संपूर्ण शिव छत्रपतीच्या शिवाजींच्या मावळ्यांना माझा कोटी कोटी वंदन. एक आपण लक्षात घेऊया की जसं शिवरायांनी मुघल सत्ता उलथापालथ केली आणि देव, देश आणि धर्मासाठी अखेरपर्यंत झुंज दिली आणि संघटन निर्माण केले, त्याच उद्देशाने आपण सर्व हिंदू संघटित राहूया आणि आपला देश अग्रेसर नेऊया. अर्थातच आपल्याला आपल्या भारत देशाला विश्वगुरु भारत तयार करायचा आहे. जय भवानी, जय शिवराय.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही व्यंकटसाई होंडाच्या माध्यमातून शिवजयंती ही उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी देखील अ, अनेक उपक्रम VenkatSai Honda new Arya फाउंडेशन तर्फे राबवण्यात येतात. कालच शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आज अ, शिवाजी शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातून सर्व लोकांनी देवदेश धर्माचं कार्य करण्याची प्रेरणा घ्यावी व ता- त्यातून देशासमोर जी आज विविध संकट उभी आहेत त्याशी त्याशी दोन हात करावेत, अशी प्रेरणा छत्रपती शिवरायांकडून सर्वांनी घ्यावी.